chava छत्रपती शंभूराजे. छत्रपती शंभूराजांचा महान साहित्यिक वैचारिक ग्रंथ budhabhusana हा सर्वांना समजणाऱ्या लोकभाषेत म्हणजेच मराठी भाषेत त्याच्या मथितार्थासह पोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक अडतीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपला मयूरस्य हा भाग सुरू आहे. सुप्रसिद्ध मराठी कवी मोरोपंत यांच्या केका प्रसिद्ध आहे. केका म्हणजे मोराचा आवाज. मोराचा आवाज हा बऱ्याचदा सुंदर वाटतो. मोराचा आवाज हा ज्या पद्धतीनं चांगल्या गोष्टीची जाणीव करून देतो, चांगल्या गोष्टीची म्हणजे येणाऱ्या पावसाची, त्याच पद्धतीनं त्याचं जे आवाज करणं आहे काही लोकांना आवडत नाही, काही लोकांना ते आवडतं. पण मोरोपंतांच्या जे काही लेखणीतून जे फटकारे पडलेले आहेत, जे त्यांनी लेखन केलेलं आहे, ते मात्र हे एखाद्या केकाप्रमाणे आहे. आवाज मोठा आहे, बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु तो अर्थपूर्ण आहे. अगदी तशाच पद्धतीनं शंभूराजे यांनी सुद्धा मयूरस्य लिहिलेला आहे. आणि आज आपण मयूरस्यचा शेवटचा श्लोक घेणार आहोत. आणि या मयूरस्यच्या शेवटच्या श्लोकानंतर आपण घेणार आहोत ते म्हणजे शुकस्य. तर मयूरस्यचा शेवटचा श्लोक घेण्याच्या अगोदर आपण काय करूया, सुप्रसिद्ध मराठी कवी मोरोपंत यांची एक केका घेऊया. तर ती केका अशी आहे. कृतांत कटकामल ध्वजा जर जरा दिसो लागली, पुरः सरगदासवे झगडता तनु भागली. सहाय्य दुसरा नसे तुजविन बळे आगळा, न हो जरी उतावळा स्वरूपी कापितो हागळा. कृतांत कटकामल ध्वजा जरा दिसू लागली. कृतांत झालो, आता मी आयुष्याच्या उत्तरार्धात आलो. कसं आलो? कामल ध्वजा, माझ्या चेहऱ्यावर ध्वजा दिसू लागली. कसली? जरा पांढरी शुभ्र, म्हणजे माझ्या डोक्यावरचे केस काय झाले आता? पांढरे झालेले आहेत आणि ते आता स्पष्टपणे दिसायला लागलेले आहेत. कशामुळे पांढरे झाले? तर पुर सरगदा सवे झगडता तनु भागली. आयुष्याचं, जीवनाचं, हे जे काही संसाराचं काम आहे, हे सा काम करता करता सगळ्याची तहात मिळवणी तोंड मिळवणी करता करता काय झालेलो आहे, मी दमून गेलो. हे तनु माझं शरीर आता दमून गेलेलं आहे. सहाय्य दुसरा नसे तुझविन बळे आगळा. हे देवा, आता तुझ्याशिवाय मला कुणीही सहाय्य करू शकत नाही. मग कुणामध्येही एवढं बळ नाही की ते मला आता मदत करेल, कारण माझी तनु, माझं शरीर आता थकून गेलेलं आहे. माझे पांढरे केस आता दिसायला लागलेले आहेत. न हो जरी उतावळा स्वरूपी कापितो हागळा.
उतावळा होऊ नको आणि स्वतः रिपू आमचाच शत्रू कोण यमराज आता माझा काय करणार आहे, गळा कापणार आहे, म्हणजे माझं आयुष्य संपणार आहे. क्षणभंगूर जीवन आहे आणि क्षणभंगूर जीवनाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये हे देवा मी आलेलो आहे आणि तुझ्याशिवाय मला आता कुणाचाही आधार नाही, मदत नाही, असं या केकामधून मोरोपंत आपल्याला सांगतात. मोरोपंतांच्या केका जेवढ्या प्रिय आणि सुंदर आहेत, अगदी त्याच पद्धतीनं मयुराच्या सुद्धा केका सुंदर असतात. आणि याचा संदर्भ घेऊन आजचा जो शंभूराजांचा श्लोक आहे तो श्लोक आपण घेणार आहोत आणि त्या श्लोकामध्ये शंभूराजे काय म्हणतात ते पाहूया. केका कर्णामृतम सुकमकबरी कांती हराहा कलापः कंठछाया पुरारेर्गल रुचिरा सौरधयं मेघसंगधेहा विश्वदेशी द्विज वृधस्फुरदुरिपिशित नैर्मित्यमाहार वृत्तिः काय पुण्यः प्राप्त मेत्सकलमपि सखे चितव्रतम मयुरः. केका कर्णामृता, हे मोरा, तुझ्या केका, तुझा आवाज कानाला एखाद्या अमृताप्रमाणे वाटत आहे. सुकुमकमकबरी कांती हराहा कलापा, तुझा जो कलाप आहे, तुझ्या जो काही मोरांच्या पिसांच्या गुच्छाचा जो कलाप आहे, हा कलाप काय करत आहे, फुलांचा गुच्छाचा जो काही सुगंध आणि सौंदर्य आहे त्याच्या सौंदर्याच्या कांतीला सुद्धा काय करत आहे, पराभूत करीत आहे. सुकुमकबरी कांती हराहा म्हणजे फुलांच्या गुच्छाची जी कांती आहे त्या कांतीला तुझ्या पिसांची कांती, पिसाच्या कलापांची कांती काय करत आहे, पराभूत करत आहे. एवढं तुझं सौंदर्य आहे आणि एवढा तुझा आवाज आहे. दुसऱ्या बाजूला कंठछाया पुरारेर गलरचुरा सौरधम मेघ संगधे, कंठछाया तुझ्या कंठाची छाया, तुझी ग्रीवा, तुझा जो कंठ आहे हा निळा आहे आणि हा निळा रंग जो आहे पुरारेर गलरुचिरा, पुरा म्हणजे श्री शंकर, शिवशंकराला आवडणारा हा तुझा रंग आहे. त्यासोबत सौरधम मेघ संगते आणि तुझी मैत्री आहे मेघांसोबत, कारण मेघ आल्याबरोबर तू काढतोस, तुझा आवाज येतो, तू गातोस आणि मग लक्षात येतं की मेघ भरून आलेले आहेत, म्हणजेच मेघ तुझे कोण आहेत, मित्र आहेत. जणू काही तू काय करत आहेस, ह्या मेघांसोबत संवाद साधत आहेस. हे तुझं सौंदर्य आहे. आणि दुसऱ्या बाजूला तू काय करतोस तर विश्वद्वेषी द्विज वृध स्फुर दुरी पिशी नैर्मित्य माहार वृत्य, हा मोठा शब्द आहे. विश्वद्वेषी, संपूर्ण विश्व ज्याचा द्वेष करतो असा कोण, द्विजीव, हा ज्याला दोन जीभ आहेत म्हणजे कोण, साप, सर्प. आणि या सर्पाला काय दुरुपिशात निर्मित आहारवृत्ती, आहारवृत्तीनं काय करतोस तू, त्या सापाला मारून टाकतोस, त्याचा आहार म्हणून तू भक्षण करतोस आणि लोकांचं सापापासून संरक्षण करतोस, म्हणजे लोकांचं कल्याण करतोस. तू केवळ दिसायला सुंदर आहेस असं नाही, तर तुझे कर्म सुद्धा कसे आहेत, सुंदर आहेत, चांगले आहेत, लोकांच्या हिताचे आहेत. काय पुण्य प्राप्त मेत सकलपी सखे चित्तव्रतम मयूर. आणि तुझी एवढी एवढी चित्तवृत्ती, लोकांच्या कल्याण करण्याची एवढी सुंदर चित्तवृत्ती तुला कुठून प्राप्त झालेली आहे, काय पुण्य तू केलेलं आहेस हे मित्रा मयुरा सांग, तू काय पुण्य केलं आहेस की तुला एवढी चांगली चित्तवृत्ती प्राप्त झालेली आहे.
मनुष्य जीवन हे सुद्धा अशाच पद्धतीचा. मनुष्यानं केवळ बाह्यांगानं सुंदर असून उपयोग नाही, केवळ देवाला प्रिय असून उपयोग नाही, तर मनुष्य जातीच्या समाजाच्या हिताचं वर्तन सुद्धा आपल्या हातून घडलं पाहिजे, जसं मयुराच्या हातून घडतं. आणि हे वर्तन जेव्हा घडतं तेव्हा आपलं सौंदर्य, आपलं कर्तृत्व हे अधिक प्रभावी होतं, अधिक उजळून निघतं. आणि म्हणूनच मोराला पक्ष्यांचा राजा असं सुद्धा म्हटलं जातं. आपला राष्ट्रीय पक्षी सुद्धा mor आहे आणि मोराचा आदर्श आपण घेतला पाहिजे. म्हणजेच केवळ बाह्यांग आणि किंवा सौंदर्य किंवा केवळ राजसत्ता किंवा केवळ प्रभावी व्यक्तीसाठी आपण प्रिय असून उपयोग नाही, तर सामान्य माणसांसाठी सुद्धा आपला उपयोग झाला पाहिजे. अगदी मोराप्रमाणे आपलं जीवन आपण सजवलं पाहिजे, सुंदर केलं पाहिजे, असा उपदेश, असा एक मार्मिक anyokti कलशाचा अर्थ महाराज या श्लोकातून आपल्याला सांगताना दिसून येतो. तर या ठिकाणी आपण मयुरस्यला विराम देऊया आणि मग शुकस्य, शुक म्हणजे पोपट, यापुढचे श्लोक हे पोपटाला केंद्रस्थानी ठेवून महाराजांनी लिहिलेले आहे. तर शुकस्य घेण्याच्या अगोदर आणखीन एक श्लोक आहे. तर anyokti कलशाच्या अलंकाराप्रमाणे एक सुप्रसिद्ध श्लोक आहे आणि या श्लोकाचा आधार घेऊनच महाराजांनी हा पहिला श्लोक लिहिलेला आहे. तर यामध्ये महाराज लिहितात की पलाश मुकुल भ्रांत्या शुकतुंडे पतंती अलेह. पलाश मुकुल, पळसाला मुकुल आले, फुलं आले असं समजून भ्रांतीनं असा गैरसमज करून किंवा त्याची भ्रांती होऊन तो popat काय करत आहे, त्या पळसाच्या खोडावर, त्या पळसाच्या पानावर चोच मारत आहे, जणू काही त्याला फुलं आलेत आणि त्या फुलाचा रस तो घेणार आहे. ही काय आहे, त्या पोपटाची भ्रांती आहे. आणि या अर्थातूनच शंभूराजे यांचा हा पुढचा श्लोक आहे. तर श्लोक क्रमांक एकशे दहा मध्ये काय लिहितात महाराज पाहूया. तर या श्लोकाचं नाव आहे श्रेणी परिवृढ वृथा. वृथा म्हणजे व्यर्थ, परिवृढ सभोवताली चक्रा मारतो आहे. श्रेणी म्हणजे एका उच्च श्रेणी काय करत आहे, चक्रा मारत आहे. popat काय करत आहे, आसपास चक्रा मारत आहे, फिरत आहे पळसाच्या झाडाभोवती, वृथा विनाकारण. त्याला वाटतंय की याच्यामध्ये आपल्याला काही मिळणार आहे, पण वास्तविकतः त्याला तिथे काहीही मिळणार नाही. तर हा श्लोक असा आहे. अरे कीर श्रेणी परिवळ वृथा वास रशतम किमर्थम त्वं व्यर्थ क्षपयसि पलाशे रभसतः यदा पुष्पारंभे मुखमली निभा किंशुकतरोः तदैवेदं ज्ञानफल परिचयो दुर्लभतरः. अरे कीर श्रेणी परिवळ वृथा, अरे कीर हे पक्षा, वास रशतम, इथं तुला काही मिळणार नाही, तुझा हा जो व्यर्थ चक्र आहे, हे पक्षा तू व्यर्थच या सभोवताली फिरत आहेस.
पुढच्या ओळीत महाराज सांगतात, किमर्थम त्वं व्यर्थ क्षपयसी पलाशे रभसत. तुला माहित नाही का पळसाच्या फुलांमध्ये रस नसतो, किंवा पळसाला फुलं असली तरी त्याच्यामधून तुला काहीही मिळणार नाही. त्यामुळे तुझ्या ह्या ज्या चक्र आहे, तुझं हे जे फिरणं आहे ते कसं आहे, व्यर्थ आहे. असा व्यर्थ तू वेळ घालू नको. यदा पुष्पारंभे मुखमले निभा किंशुकतरोः. अजून फुलंही आलेले नाही आणि तुला असं वाटायले की हे फुलं आलेले आहेत, त्यामुळे तू खोडावर चोच मारून स्वतःची चोच काय करत आहेस, मलिन मुखमलिक होत आहे. जो तोंड त्याच्यामध्ये भाजत नाही, काळं पडत आहे. तुझं तोंड ह्या चोचीवर मारल्यामुळं काय होत आहे, खराब होत आहे, चोच खराब होत आहे, मलिन होत आहे. तू समजून घे ना, कारण तुला माहित नाही का पळसाला काही फळ येत नाही, ते केवळ फुलंच येतात आणि मग त्याच्यातून तुला काही प्राप्तीही होत नाही. त्यामुळे तुझं हे जे फिरणं आहे पळसाभोवती हे कसं आहे, वृथा आहे, व्यर्थ आहे. तदैवेदम ज्ञानफलेचयो दुर्लभतर. हा, तुला माहित नाही का पळसाला फळ येणं हे दुर्लभ असतं, पळसाला फळ येत नाही. विनाकारण चक्रा मारून आपली ऊर्जा वेळ तिथं तू व्यर्थ घालवत आहेस. यालाच महाराज श्रेणी परिवरड वृथा असं म्हणतात. म्हणजे विनाकारण आपल्या वेळ आणि ऊर्जेचा वेस्टेज. आपल्या सुद्धा जीवनामध्ये आपल्या काही गोष्टी लक्षात आहेत, तिथून काही प्राप्ती होणार नाही. तिथे विनाकारण आपली वेळ आणि ऊर्जा आपण खर्च करणं थांबवलं पाहिजे आणि जिथे काही आपल्याला साध्य होऊ शकते त्या ठिकाणीच आपण आपली ऊर्जा वेळ दिला पाहिजे. आणि तिथंच काय आहे आपल्या जीवनाचं यशस्वीतेचं सार आहे. काहीच नाही. कोरड्या विहिरीत किती जरी तुम्ही पोहरे सोडले आणि काढले तरी त्यातून पाणी मिळणार नाही. अगदी त्याच पद्धतीनं आपण समजून घेतलं पाहिजे, परिस्थिती आपण ओळखून घेतली पाहिजे, असं महाराज या पोपटाचं उदाहरण देऊन आपल्याला सांगतात. आपल्या जीवनामध्येही आपण महाराजांचा विचार अंगीकारण्याचा प्रयत्न करूया. आज या ठिकाणी थांबूया आणि भेटूया पुढच्या बुधवारी पुढच्या शुकस्यमधील दोन श्लोकासह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. शंभूराजेंचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या बुधवारी. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.